बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, ज्या माणसाला त्याच्या जीवनात असलेली नाती गोती व मित्र मैत्रीण व कार्यात असलेले सहकारी यांना सांभाळता येते, तोच माणूस त्याच्या जीवनात व कार्यात सुद्धा यशस्वी होऊ शकतो. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दोन गडगंज असे सावकार होते, म्हणजे पैसेवाले माणसं होते. पैसे त्यांच्याकडे भरपूर अशी धन दौलत सर्व काही होतं. सर्व काही असल्यामुळं लोक त्यांना मानायचे त्याच्या गावातले, म्हणजे ते गोरगरिबाचे कामं करायचे आणि गोरगरीबसुद्धा त्याच्या काही अडीअडचणी असल्या तर ते त्याच्याकडून सॉल्व करून घ्यायचे. कोणाला पैशाची अडचण असो, कोणाला वाहनाची म्हणा, कशाची म्हणा, काही अडचण असेल तर ते सॉल्व करून घ्यायचे. मग हे त्याच्यामुळं त्याचं नाव झालं. मग त्याचं नाव झाल्यामुळं असंच त्याचं नाव झाल्यामुळं एका तालुक्याच्या माणसाला आणि जिल्ह्याच्या माणसाला समजलं की बाबा हे गावातले हे माणसं दोन भरपूर पॉवरफुल आहेत आणि लोक याचे मानतात. मग आपण काय करूया, या दोघांनाही आपल्या वेगवेगळ्या पक्षाचं त्यांनी तिकीट देऊ एक XYZ पक्षांना दिलं याला तिकीट म्हणजे हे पद आणि PQR पक्षाने दिलं त्याला पद. दोघंही वेगवेगळ्या पक्षाचं काम करू लागले, सगळं काही यांचं व्यवस्थित चालू होतं, सगळं काही चालू होतं. नाव घेऊन झालं यांच्या सर्कलमध्ये कुठं कार्यक्रमाला यायला त्याला जाणं येणं, सगळं भेटीगाठी याच्या सर्व काही चालू होतं, सर्व काही करू लागले. आणि त्या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या माणसांना ठरवलं की बाबा याचं सगळं पॉवरफुल आहे, याच्याकडे पैसा आहे, धन दौलत आहे, याच्याकडे आपण पद देऊ आणि पदही आपण दिलं आणि पद देऊन याला आपण सर्कलमध्ये उभं करू आणि सर्कलमध्ये निवडून सुद्धा देईल, कारण याच्याकडे पैसा आला सर्व काही आणि याला समाज मानतो सुद्धा. परंतु समाजाला मानायचा का, म्हणजे जे गोरगरीब वर्ग का मानायचा, कारण याची तो गरज भागवायची म्हणून आणि भागवायची म्हणून. तर मग भागवायची म्हणून तर एक असं चालू चालू होतं. तर एक दिवस असं झालं की हे एकाची सवय मात्र घाण होती. तो गोरगरिबांना वाईट वक्त बोलायचा, मदत तर करायचा मात्र वाईट वक्त बोलायचा, ये रे जाय रे का रे असं तसं, म्हणजे ते त्या गोरगरिबाचे मन दुखवायचा. आणि दुसरा तसा नव्हता, दुसऱ्याचं मन तसं नव्हतं. तर तो प्रत्येक गोरगरीब असो श्रीमंत असो, हे ते प्रत्येकाशी प्रेमानं जिव्हाळ्यानं आपुलकीने राहायचा, प्रत्येकाशी मन मिळून राहायचा आणि लोकांचं मन जिंकायचा. ज्यानं लोकांचं मन जिंकलं तो निवडून आला आणि ज्या लोकांचं हे केलं, मन तोडलं होतं, तो पडला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की जर तुम्हाला तुमच्या जीवनात व कार्यात यशस्वी व्हायचे असेल तर जीवनात आलेली नाती गोती, मित्रमंडळी व सहकारी यांचे मन जिंका आणि तुम्ही तुमच्या जीवनात व कार्यात पुढे जा. एवढ्या ठिकाणी मला सांगत बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्याही काम पडसेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढ्या ठिकाणी सांगा बंधूंनो. धन्यवाद बंधूंनो, पुढे एक पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.